26 जून 1975ची सकाळ भारतासाठी एक अंधारमय जग घेऊन उगवली. तेव्हा नागरिकांचं स्वातंत्र्य नाहीसं झालं होतं. वर्तमानपत्र कोरी पडली होती. विरोधी पक्षातील नेते एका रात्रीत मुके झाले होते आणि या सगळ्यांमागे होत्या पंतप्रधान Indira Gandhi. Indira Gandhi यांनी भारताच्या लोकशाही इतिहासातील सर्वात अंधारमय अध्यायाची सुरुवात केली होती. पण का? फक्त त्यांची निवडणूक अवैध ठरली म्हणून, किंवा देश खरंच तुटण्याच्या मार्गावर होता म्हणून, की यामागे वेगळंच काहीतरी मोठं होतं जे अजूनही आपल्याला पूर्णपणे समजलेलं नाहीये? इमर्जन्सी म्हणजेच आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने चला काळाचा हा पट फिरून येऊया आणि शोधूयात त्या निर्णयामागचं सत्य या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अश्विन महाजन आणि तुम्ही पाहताय Lokmat.com. तर जून 1975 शक्तिशाली Indira Gandhi चांगल्याच अडचणीत सापडल्या होत्या, पण त्यांच्या शत्रूमुळे नव्हे तर अलाहाबाद उच्च न्यायालयामुळे. मुद्दा होता Indira Gandhi यांचा 1971चा रायबरेली लोकसभा विजय. राजनारायण या एक ज्वलंत समाजवादी नेत्याने इंदिरा यांच्यावर आरोप केले की Indira Gandhi ंनी प्रचारासाठी सरकारी विमानांचा वापर करून सरकारी यंत्रणा वापरून निवडणूक जिंकली. 12 जून रोजी न्यायमूर्ती जगमोहनलाल सिन्हा यांनी Indira Gandhi ना दोषी ठरवलं. त्यांची निवडणूक रद्द करण्यात आली आणि त्यांना 6 वर्षांसाठी कोणतंही पद भूषवण्यास मनाई करण्यात आली. आता कल्पना करा, देशाच्या सर्वात शक्तिशाली महिलेला अचानक सांगितलं जात आहे आता तुम्ही पंतप्रधान राहू शकत नाही, तर काय होईल? हा फक्त कायदेशीर पराभव नव्हता, हे त्यांच्या राजकीय अस्तित्वावर उठवलेलं प्रश्नचिन्ह होतं आणि त्यांना हे माहिती होतं. त्यांचे सल्लागार घाबरले, काँग्रेस पक्षात गोंधळ माजला. संसदेबाहेर जयप्रकाश नारायण आणि विरोधी पक्षांची मोड बांधून इंदिरा यांचा राजीनामा खुलेआम मागण्यात येत होता. हा निकाल फक्त एका जागेपुरता मर्यादित नव्हता, तर तो Indira Gandhi यापुढे कधीही भारतावर राज्य करू शकतात की नाही असा मोठा प्रश्न निर्माण करणारा होता. हा दबाव वाढू लागला होता आणि अशा काळात मग Indira Gandhi यांनी आपली पकड घट्ट केली. पण Indira Gandhi यांनी एकट्याने हे केलं नव्हतं. लक्षात घ्या, 1975चा भारतही अस्थिर होता. महागाई गगनाला भिडली होती. बेरोजगारीने तरुणांना बेजार केलं होतं. रस्त्यांवर संताप ओसंडून वाहत होता. 1974मध्ये जॉर्ज फर्नांडिस यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या रेल्वे संपात 17 लाख कर्मचारी सहभागी झाले होते. संपूर्ण देश ठप्प झाला होता. बिहार आणि गुजरातमध्ये विद्यार्थ्यांनी भ्रष्टाचार आणि प्रशासनाविरोधात प्रचंड आंदोलनं छेडली होती. त्यावेळचा हा नारा होता की संपूर्ण क्रांती आणि त्याचे नेते होते जयप्रकाश नारायण. शिवाय ग्रामीण भागात नक्षलवादी हिंसाचार वाढत होता. पंजाब आणि ईशान्य भारतात फुटीरतावादी कुजबूज जास्त तीव्र झाली होती. हे सगळं घडताना पाहणाऱ्या इंदिरा गांधींना हे सर्व केवळ आंदोलन नव्हे तर हा भारताला तोडण्याचा कट वाटत होता.
त्यांच्या अर्धरात्रीच्या आणीबाणीच्या घोषणा करणाऱ्या प्रख्यात रेडिओ भाषणात त्यांनी म्हटलं होतं की देशात अंतर्गत गोंधळ आहे आणि हा राष्ट्रीय एकतेविरोधात एक मोठा कट आहे. पण खरोखरच देशात इतकी वाईट स्थिती होती का की Indira Gandhi यांनी केवळ आणीबाणी लादण्यासाठी उगाच मोठं करून हे सांगितलं? आता इथेच परकीय हस्तक्षेपाचा संशय वाढवणारं एक नाट्यमय वळण येतं, कारण यावेळी एक नाव विशेष चर्चेत आलं, ते म्हणजे मोरारजी देसाई, एक वरिष्ठ विरोधी नेते आणि Indira Gandhi ंचे कट्टर टीकाकार. 1983मध्ये पत्रकार सायमोर हर्ष यांच्या the price of power या पुस्तकात दावा करण्यात आला की देसाई हे CIAचे गुप्त माहितीदार होते. CIA म्हणजेच अमेरिकी गुप्तचर संस्था, जी शीतयुद्ध काळात जगभरात षडयंत्रात अडकलेली होती. दावा असा आहे की CIAने पैसे दिले होते आणि त्यांनी संवेदनशील माहिती त्यांना दिली होती. मोरारजी देसाईंनी हा आरोप पूर्णपणे फेटाळला होता आणि आजपर्यंत त्यावर ठोस पुरावे उपलब्ध नाहीयेत. ना अमेरिकेच्या खुल्या फाईल्समध्ये, ना भारतीय गुप्तचर यंत्रणांमध्ये, ना 1975मध्ये Indira Gandhi ना पुराव्याची गरज नव्हती. त्यांना शत्रू सगळीकडे दिसत होते, आंदोलनात, विरोधकांमध्ये आणि आंतरराष्ट्रीय यंत्रणांमध्ये सुद्धा. त्यावेळचा शीतयुद्धाचा काळ महत्त्वाचा होता. इंदिरांची सोव्हिएत युनियनशी जवळीक अमेरिकेला खटकत होती. अमेरिका भारताला आपल्या प्रभावातून निसटताना पाहत होता. भीती होती हो, पण त्यातून एक गोष्ट पक्की झाली की भारत बाह्य आणि आंतरिक शत्रूंनी वेढलेला आहे, असा एक सत्ताधारी विचार तयार झाला आणि म्हणूनच 25 जून 1975च्या रात्री स्विच दाबला गेला. Indira Gandhi या त्यांचे पुत्र Sanjay Gandhi आणि विश्वासू सल्लागारांसोबत राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांच्याकडे गेल्या. घटना दुरुस्ती कलम 352 अंतर्गत अंतर्गत गोंधळ या कारणावरून राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्यात आली. काही तासातच देश काळोखात बुडाला, अगदी शब्दशः आणि प्रत्यक्षात सुद्धा. विरोधकांना रातोरात अटक करण्यात आलं, वर्तमानपत्रांवर बंदी घातली गेली, मतभेद हा गुन्हा ठरवला गेला. लोकशाहीचे रक्षण करणारी राज्यघटनाच लोकशाहीच्या निलंबनासाठी वापरण्यात आली. तेव्हा Indira Gandhi म्हणाल्या की त्यांनी देश वाचवला, पण अनेकांचं मत होतं की त्यात त्या स्वतःला वाचवत होत्या. 21 महिन्यांच्या आणीबाणीमध्ये भारत एक भयावह, दबलेला आणि धोकादायक काळ जगला. कुणी म्हणतं ही हुकुमशाही होती, तर कोणी म्हणतं त्या काळात ती गरज होती. पण यामागचं सत्य शोधन साधं नाहीये. अलाहाबाद निकालाने ठिणगी पेटवली. देशांतर्गत अस्थिरतेने आणि आंतरराष्ट्रीय संशयांनी आणखीन भडका उडाला आणि राष्ट्रीय पतन समोर असताना Indira Gandhi ंनी शेवटचा डाव टाकला. आज 50 वर्षांनंतरही एमर्जन्सी म्हणजेच सत्ता बेलगाम झाल्यास, स्वातंत्र्याच्या जागी भीतीचं राज्य निर्माण झाल्यास काय होऊ शकतं याचं अंगावर शहारा आणणारी आठवण ठरते. आता तुम्हीच सांगा, Indira Gandhi देशाचं रक्षण करत होत्या की आपल्या राजकीय अस्तित्वाचं? तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.